दादर स्टेशन आहे. इकडनं सरळ असे चालत आलात की हा समोर नक्षत्र मॉल आहे. या नक्षत्र मॉलच्या बाजूलाच चालत आलो आपण. चालत आल्यावर स- इकडे स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई म्हणून आहे. सो ह्याच्या आत चालत जायचंय. सो इकडनं आत आल्यावर असा टर्न घ्यायचा, इकडे चालायचं की या साईडला वळायचं. हे बघा इकडे. सो जरा सरळ चालत या, सरळ चालतच यायचंय आपल्याला. हे समोरच आपण जाणार आहोत चव्हाण ब्रदर म्हणून. हा एक मार्ग झाला इथे यायचा, कसं ते तुम्हाला मी दाखवलंच आहे. त्याबरोबर आता मी तुम्हाला सांगते दुसरा पण मार्ग आहे. दादर वेस्टला उतरल्यावर विसावाची गल्ली आहे. त्या गल्लीत आल्यानंतर तिकडे स्वातंत्र्यवीर सावरकर मार्केट आहे. सो तिथे आतमध्ये आल्यावर सुद्धा तुम्ही इकडे येऊ शकता. आजचा ब्लॉग आपला चमचमीत, झणझणीत आणि चटकदार होणार आहे. तो कसा होणार आहे तो मी आता तुम्हाला दाखवतेच आहे. हे बघा. हाय गाईस, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. सो हे दादा आहेत, सो हे ओनर आहेत या शॉपचे. या शॉपचं नाव आहे चव्हाण ब्रदर्स म्हणून. इथे इथे सर्व प्रकारचे मसाले, लोणची, पापड सर्व काही मिळतं. सो हे ओनर आहेत या शॉपचे. तुमचं नाव सांगता?
नमस्कार, माझं नाव राहुल चव्हाण आहे आणि आपलं दुकान आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई मार्केट, बी एम सीचं मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये आतमध्ये दुकान number one sixty five Chavan Brothers.
अच्छा, तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
मी इथे पंधरा वर्षापासून आहे आणि दुकान पूर्वीचं जुनंच आहे, चाळीस वर्षापूर्वीचंच दुकान आहे.
अच्छा
माझे वडील चाळीस वर्षापासून इथे काम करतायत आणि मी दहा पंधरा वर्षापासून.
अच्छा, हे तुमचे वडील आहेत?
हो,
हां हां, त्यांचं नाव काय?
रघुनाथ चव्हाण.
ओके.
अच्छा. सो दादा, तुमच्याकडे कोणकोणते तऱ्हेचे मसाले मिळतात?
आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले, घरगुती मसाले, मिरची पावडर आणि चटण्या वगैरे, लोणची पापड सर्व मिळतं. मिरची पावडरमध्ये गेलं तर मिक्स मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे.
तुमच्याकडे खूप व्हरायटी आहेत मसाल्याच्या, म्हणजे कोकणापासून ते कोल्हापूरपर्यंत, सातारा सर्व तऱ्हेचे मसाले मिळतात.
व्हरायटी सर्व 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 तऱ्हेचे मसाले मिळतील.
अच्छा, हां. ह्यांच्याकडे एक खासियत आहे की ह्यांच्याकडे सर्व प्रकारचे मसाले मिळतात.
लवंगीची मिरची पावडर आहे, मच्छी
म्हणजे कोकणापासून ते कोल्हापूरपर्यंत सर्व प्रकारचे मसाले मिळतात. वेगवेगळ्या लोणची, पापड आणि बरंच काही मिळतं. म्हणजे दुकानच खूप मोठं आहे, त्याच्यात तुम्हाला समजेल की किती प्रकारचे मसाले आणि सांडग्या मिरच्यापासून सगळं सगळं मिळतं.
सर्व प्रकारचे मसाले, जसा उसळ मिसळ मसाला आहे, आगरी मसाला आहे, लसूण खोबरे मसाला आहे ज्याच्यामध्ये कांदा नसतो, लसूण खोबरे मसाला, मच्छी फ्राय मसाला, कोल्हापुरी मिसळ मसाला आहे. हा जो सर्वात जास्त चालतो आपला मसाला तो मालवणी मसाला मुंबईमध्ये सर्वात जास्त चालतो.
मालवणी मसाला.
हम्म. तो दुसरा आहे संडे मसाला, हा मच्छ मटन चिकन मसाला, तो कोल्हापुरी, कांदा लसूण खोबरं सर्व गरम मसाले असतात.
हम्म.
कोळी मसाला कोळी लोकांचा, शाही गरम मसाला आहे, गोडा मसाला आहे, तंदुरी चिकन मसाला आहे, पावभाजी मसाला आहे. आता जून महिन्यात, मे महिन्यात खास करून लोक लोणचं बनवतात, त्याच्यासाठी लोणचं मसाला आहे, चाट मसाला आहे, सुंठ पावडर आहे.
आणि तुमच्याकडे लोणची पापड पण मिळतात.
खांडेला मिरची पावडर पण दाखवली. हे खांडेला म्हणजे काय आहे?
खांडेला मिरची पावडर म्हणजे जाडी मिरची पावडर असते आपली,
खांडेला मिरची पावडर.
जाडी मिरची पावडर म्हणजे ही अ,
जशी बारीक असते तशी थोडीशी जाडसर कुटलेली असते.
अच्छा, जाडसर कुटलेली असते.
कुटलेली मसाला मिरची आहे.
ओके.
यांच्याकडे हे अ, हे पण आहे ना, मुखवास पण बरेच आहे.
मुखवास पण आहेत, माउथ फ्रेशनर.
प्रकार खूप आहेत बघा, मुखवासचे प्रकार पण खूप आहे, खूप आहे. आणि अगदी म्हणजे म- कोळी मसाल्यापासून, आगरी मसाल्यापासून ते मालवणी, कोल्हापुरी सगळ्या मसाले आहेत तुमच्याकडे.
आणि हे लोणची पण तुम्ही घरगुती आहेत?
हो, लोणची पण आपली घरगुती पण आहेत. घरगुती लोणचं ते स्पेशल कैरीचं लोणचं आपलं घरगुती लोणचं आहे.
कैरी छुंदा आहे, गोड लिंबू
अच्छा, स्पेशल.
गोड कैरी आहे, चुंदा आहे.
लोणचे, गोड कैरी आहे.
अच्छा, हे तुमचं घरगुती आहे छुंदा आणि अ, कैरी लोण, गोड कैरी.
हो, घरगुती गोड कैरी, गोड लिंबूचं पण आहे लास्ट कॉर्नरला.
अच्छा,
गोड लिंबू आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याचा मसाला आहे तो आपल्या घरगुती पद्धतीचा आहे. हा मार्केटला मसाला मिळतो तो वेगळा आणि हा घरगुती बनवलेला वेगळा. तसंच हा चुंदा, किसलेली कैरी, काय ह्याचा पण मसाला वेगळा येतो. आणि ही गोड कैरी, गोड कैरी आणि लिंबाचा मसाला जवळजवळ सेम असतो, एकच येतो. आणि हे स्पेशल घरगुती आंब्याचं लोणचं आपण स्वतः बनवलेलं, एकदम ताजं, हां, आणि क्वालिटी एकदम वेगळी, म्हणजे इतर लोकांची जी क्वालिटी आहे त्याच्यात आणि आपल्या ह्याच्यात बराच खूप फरक आहे.
घरगुती बनवलंय स्वतः. हां.
आणि हा गोडा मसाला, हा गोडा ब्राह्मणी गोडा मसाला एकदम म्हणजे हाय क्वालिटीचा.
म्हणजे याच्यात लसूण वगैरे नसते का?
नाही, लसूण नाही.
काहीच नाही. हां.
हा ब्राह्मणी गोडा मसाला म्हणतात याला.
हां हां.
आणि हा शाही गरम मसाला, शाही गरम मसाला म्हणजे उच्च प्रतीचा. ह्याच्यात गरम मसाले संपूर्ण गरम मसाले आहेत, सगळ्या वस्तू याच्यामध्ये येतात.
अच्छा.
जसं काय लवंग, दालचिनी, बाद्यान, जायपत्री आणि हे हिंग वगैरे, जायफळ, या सगळ्या वस्तू ह्याच्यात येणार. आणि हा कोळी मसाला, कोळी मसाल्याचा आणि आपल्या मालवणी मसाल्यात थोडासा उन्नीस बीस फरक येतो, पण तीच टाईप, जरा हा स्पायसी आहे, तिखट आहे जरा.
हा तिखट असतो की
आणि त्याच्यानंतर तो कोल्हापुरी मसाला, कोल्हापुरीमध्ये तुम्हाला कांदा लसूण वगैरे, कांदा हा तळलेला आहे, कच्चा कांदा वगैरे येणार नाही, कांदा तळलेला आहे.
अच्छा.
आणि उच्च प्रतीचा म्हणजे गरम मसाला संपूर्ण चांगल्या पद्धतीचा वापरलेला आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे एकदा ग्राहकाने नेला ना तर त्याला तो आवडणार शंभर टक्के. हे आपले सगळे मसाले घरगुती आहेत, हे असं कोणाकडून आणून आपण विकत नाही, आपण स्वतः बनवतो.
बरोबर आहे. डंकीवर.
खात्रीशीर म्हणजे आपल्याला हा डंकिनीवर कुटलेले आहेत, दळत नाही, दळलेल्या पावडरचे नाही, हे कुटलेले मसाले आहेत.
हां. हां. हे कुठलेले आहेत? अच्छा.
हे आपलं मूळ म्हणजे आमचं लालबाग, मूळ आमचं लालबाग.
अच्छा, हां, माहिती आहे. हां.
आमच्या वडिलांपासून म्हणजे माझी तशी मी एकोणीसशे त्र्याहत्तर सालापासून इथे बसतो.
हम्म, हम्म.
एकोणीसशे त्र्याहत्तर साला आणि एकोणीसशे हां म्हणजे वडिलांच्या अगोदर आजोबापासूनच आहे.
हे तुमच्या वडिलांपासूनच आहे. अरे बापरे! हो.
हां, म्हणजे ह्याच्यामध्ये आम्हाला आहे ना पूर्ण आम्ही मुरलेलो आहोत मसाल्यामध्ये म्हणा.
हां हां.
फक्त आता एवढंच की जागा कमी, हां पिढीजात धंदा आहे आणि क्वालिटी आपण ठेवतो ती उच्च प्रतीचीच.
पिढी जात आहे धंदा. हां.
असं नाही की जे काय मिळालं आहे स्वस्त मिळतं आहे त्याच्यात दोन पैसे जास्त मिळत आहेत, ही अपेक्षा नाही. ग्राहकाला क्वालिटी दिली ना तर ॲटोमॅटिक गिराईक आपल्याकडे येणारच. मिरची पूडमध्ये ही लवंगी म्हणजे तिखट एकदम झणझणीत, आणि दुसरी एक मिरची पावडर येते त्याच्यात लवंगी पावडर, बेडगी पावडर, काश्मीरी पावडर या तिन्ही मिक्सचा येतं मीडियम तिखट, ती एक मिरची पावडर.
हां हां. हां. हां हां.
आणि तिसरी येते ती काश्मीरी, काश्मीरी येते त्याच्यात म्हणजे तिखटपणा नाही, खाली कलरला येते.
ते रंग असतो.
मग काही लोकांना जसं मीडियम तिखट पाहिजे, कोणाला जास्त तिखट पाहिजे, त्या सगळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ह्या
हे मटन चिकन मसाला पण स्पेशल आहे का?
स्पेशल, सगळे स्पेशल मसाला आपला
हां, म्हणजे कोंबडीच्या मटणाला पण आणि बकऱ्याच्या मटणाला पण.
हा एकच आहे.
हम्म.
हे कोणते आहेत हे?
ही सगळी पीठं आहेत, घरगुती फूड प्रोडक्ट्स. हे घरगुती फूड प्रोडक्ट्सचे आहे पीठं आहेत सर्व.
अच्छा, पीठ आहेत. ओके.
हे कोकम सरबत, कोकम आगळ आहे
कोकम सरबत आहे, आगळ पण आहे.
आणि कोकम आगळ.
अच्छा. आणि हे सगळे सरबतच्या बॉटल्स,
हे सर्व कैरी पन्ह, जांभूळ ज्यूस, आवळा सिरप.
जांभूळ ज्यूस, कैरी पन्ना, आवळा सगळे आहेत. आणि या फेण्या पण आहेत इथे.
हो, पापड्स वगैरे हे वरती पण आहेत. हे पापड, हे घरगुती पापड.
गव्हाच्या कुरडया, तांदळाच्या कुरडया.
तांदूळ कुरडई, गहू कुरडई, तांदळाचे पापड सर्व व्हरायटी मिळते.
तांदळाच्या पापडमध्ये पण फ्लेवर आहेत, व्हाईटवाले आहेत, मसालेवाले आहेत, कोथिंबीर घातलेले आहे, जिरा वापरलेला आहे.
हे असे वेगवेगळे कुरडई आहेत.
हां, गव्हाची कुरडई, तांदळाची कुरडई, सांडगे मिरची, ताकातली मिरची
मिरची फ्राय करायची मिरची,
फ्राय करायची मिरची. अच्छा.
डाळी
आणि हे मसाले कोणते म्हणालात तुम्ही?
हे
मालवणी मसाला, आपला स्पेशल मसाला मालवणी मसाला.
मालवणी मसाला आहे स्पेशल. हे कितीचा डबा आहे?
हा फोर हंड्रेडचा अर्धा किलो.
फोर हंड्रेडचा अर्धा किलो आहे.
आणि हे असं
अच्छा.
पाव किलो हवा असेल तर पाव किलो.
पॅकेट पण आहे.
पाव किलोचं पण पॅकेट येईल.
हां,
ओके. हे मोदकाचं पण पीठ अवेलेबल आहे इथे. घावण्याचं पीठ आहे. परत मग हे अ, थालीपीठं वगैरे, भाकऱ्या या सगळ्यांची पीठं इथे मिळू शकतात तुम्हाला. ह्याची कॉस्ट काय असेल?
सगळे ऐंशी, नव्वद, साठ, सत्तर अशा रेंजमध्ये आहे.
अच्छा.
आणि हे आपलं मालवणी वड्याचं पीठ आणि कुळीथ पीठ.
मालवणी वड्याचं पीठ आणि कुळीदाचं पीठ. अच्छा. सो याची प्राईस?
साठ रुपये अर्धा किलो आणि सत्तर रुपये पाव किलो कुळीथ पीठ.
हम्म. अच्छा.
तुमचं काय सांगाल?
शेंगदाणे कोल्हापुरी चटणी.
सोलापुरी टाईप चटणी बनवलेली आपली स्वतःची आहे.
तुम्ही स्वतः बनवता?
हां, लसूण खोबरा चटणी त्याच्या बाजूला आहे.
अच्छा. अच्छा.
आणि एक तिळकुट चटणी, म्हणजे खुडसाणी किंवा काळ्या तिळाची चटणी बोलतो ते हे पॅकेट.
हां. अच्छा.
तर तीन प्रकारच्या चटणी आपल्या स्वतःच्या आहेत.
अच्छा.
आणि बाकी मग हे काय सातारी मसाला, वडापाव चटणी.
वडापाव चटणी पण आहे.
हां, वडापाव चटणी आहे, हा सातारी मसाला आहे, काय मच्छी कढी मसाला आहे.
कांदा लसूण,
सातारी मसाला कुठला आहे ह्याच्यात?
हा कांदा लसूण लिहिलं ना.
अच्छा, कांदा लसूण म्हणजे सातारा मसाला. ओके. हां.
अच्छा.
आणि हे लोणचं आहे का वर?
हे घरी बनवलेलं लोणचं आपलं स्पेशल.
स्पेशल. हां.
आणि हे बाजूला त्याच्या
हे आवळा कँडी आहे साखरेतली, ही मसाल्यातली आहे. दुसरी आहे मधातली आवळा कँडी, तिथे समोर आहे, मध आवळा बोलतात.
मधातली कुठली? मध आवळा. अच्छा.
आणि बाजूला चॉकलेट सारखं काय आहे?
ती चिंचेच्या गोळ्या आहे
चिंचेच्या गोळ्या,
चिंचेच्या गोळ्या आणि जिरा गोळ्या.
आणि बाजूला जिरा गोळी
जिरा गोळी,
आणि बाकीचे इतर प्रकारचे मुखवास आहेत.
मुखवास आहेत सगळे.
मुखवास आहे.
ह्या काय आहे काका हे?
ह्या शेवया आहेत, जे दुधाची दुधातून आपण खीर करतो शेवयाची, तीच आहे.
अच्छा. अच्छा.
ती व्हाईटवाली म्हणजे साधी, आणि ही ह्याच्यामध्ये मँगो फ्लेवर, पायनॅपल फ्लेवर वापरलेला आहे.
हां. हा कोणता फ्लेवर आहे?
हा पायनॅपल आहे
पायनॅपल, अननसाचा.
पायनॅपल.
आणि हा?
आणि हे मँगो फ्लेवर.
अच्छा, मँगो म्हणजे आंब्याचं आहे.
हां
ह्याच्यात
आणि हे भाजायला लागतं तुपात ना, की डायरेक्ट दुधात भाजायला लागेल ना?
हां, थो भाजायला लागेल, भाजावी लागेल.
हां हां.
भाजून मग ते दुधातून करायचे.
तुमच्याकडे फेण्या पण आहेत कलरच्या, व्हाईट वगैरे सर्व आहे.
फेण्यांमध्ये पण कलर आहेत.
उपवासाचे पापड पण आहेत का?
उपवासाचे बटाट्याचे पापड आहेत, पोह्याचे पापड आहेत, हे तांदळाचे पापड आहेत, जिरा
हे उपवासाचे आहेत का? हे तांदळाचे पापड आहेत,
तांदळाचे पापड आहेत.
वापरलेला त्याच्यात.
जिरा वापरलेले. ओके.
आणि
उपवासाचे हे आहे.
बटाटा पापड,
बटाट्याचे पापड, पोह्याचे पापड,
बटाट्याचे पापड, साबुदाणा आहे.
साबुदाणा आहे, हे साबुदाणा, हे पण साबुदाणा, कुरडया या
नाचणीचे पापड, नाचणी कुरडया
अच्छा.
हे कलरवाल्या, हे व्हाईट.
आणि ही सांडग्या मिरच्या ना?
हे सांडगे मिरची आहे.
आणि मध्ये आहे ती ताकातली आहे.
आणि ही मग ताकातली मिरची, ही
ताकातली.
ताकातली नाही नाही ताकात डुब बुडवून आहे ना, ही चार पाच दिवस सुकवायची आणि नंतर मग ती विकली.
ताकात अ, तळून ताकात टाकून खायची का? हां. हां. पण ही खाताना तळून अ, दळून तळून दह्यातनं खाऊन छान लागतात बुडवून.
तळूनच, दोन्ही तळून खायला खायच्याच आहे. हां.
ही ताकातली आहे आणि ही
हम्म. दह्यातली.
उन्हात सुकवली.
दह्यातली आहे.
हां, असं.
आणि ह्या गव्हाच्या आहेत की तांदळाच्या आहेत?
गहू,
गव्हाची आहे, त्याच्या बाजूला तांदळाची आहे.
ही तांदूळ आहे बघा, हे नऊ
हे
त्यासाठी लागतात लग्नाला वगैरे तांदळाचे
ताक
उपवासाला लागतात ना
कलरचे पापड, लग्नाला
हां हां.
हे पापड.
कुरळ कुर कुरडई, अशा या लग्नाला लागणाऱ्या वस्तू असतात.
कंजरभात. हां. आणि ही गव्हाची आहे आणि ही तांदळाची आहे आणि
ही गव्हाची.
अच्छा.
ह्या पण तांदळाच्या आहेत.
हां.
हो.
ह्या लग्नात कार्यात उपयोगी येतात खायला. आणि पोह्याचे आहेत.
हे हे पोह्याचे आहेत, तसे हे बाजूला तांदळाचे आहेत, त्याच्या बाजूला तांदळाचेच पण मसाला वापरलेले आणि हे कोथिंबीर वापरलेले तांदळाचे.
आणि हे हे तांदळाचे आहेत. मसाल्याचे तांदळाचे. अच्छा, तांदळाचे कोथिंबीर वापरलेले पापड.
हां, कोथिंबीर आहे.
वा, मस्त आहेत.
आणि तो त्याच्या बाजूला साबुदाणा फेणी.
सुंदर. हा, ही उपवासात खाऊ शकतो.
हा उपासाला. आणि त्याच्या बाजूला ही तांदळाचे जिरा वापरलेले पापड.
जिरा वापरलेले मोठे पापड आहेत.
हां, जिरा.
हा, ते फेण्यासारखे फुलतात याच्यात.
हां, मोठ्या होणार.
हा, गव्हाच्या आहेत कुरड्या.
गव्हाचे आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे.
हा.
आणि लास्टला ती शेवई, गव्हाची शेवई.
ही अच्छा, ओके.
हां, ती आपण ती हां ती रेग्युलर जी असते ती.
हा, ही खीर साधी आपण नेहमी बनवतो त्याची. हा.
अ, हे किशमिश पण ठेवता तुम्ही?
हे अफगाण किसमिस आहे ह्यात.
अफगाणी किसमिस.
हां, आणि हे काजू गोय आपल्या गावचे गावचे काजू आहेत कोकणातले.
हम्म.
आणि हे अमेरिकन बदाम.
अच्छा.
आणि एक हे लसूण चटणी गोळा.
लसूण चटणी गोळा म्हणजे काय असतं हे?
हां, हे ह्याच्यामध्ये ओपन होत हे अशी
ओपन होतं का हे? अच्छा. वाव, म्हणजे चटणी अ, बनवलेली आहे.
चटणीच आहे. हां,
अच्छा.
जरा स्पायसी असते थोडी, काही लोकांना आवडते तिखट.
हां. म्हणून. हे काय आहे दादा?
हे म्हणजे कार्यासाठी आपण सरबत वापरतो, पायनॅपल सरबत, ऑरेंज सरबत, मँगो सरबत, काय कोकम सरबत आहे पाच लिटरमध्ये, आवळा सरबत आहे पाच लिटरमध्ये.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि हे सरबत म्हणजे उत्सवासाठी, लग्न कार्यासाठी लोक वापरतात, घेऊन जातात, घरगुतीचं आहे.
अच्छा.
काय
ओके, म्हणजे बरेचसे सरबतांचे प्रकार पण आहेत तुमच्याकडे. आणि हे पण ठेवलंय का तुम्ही? अ,
हे सोयाबीन आहे, हे प पनीर फूल आहे. काय बाकी गरम मसाल्याच्या वस्तू दगडफूल, लवंग, दालचिनी, बाद्यान, जायपत्री, जायफळ वगैरे सगळ्या वस्तू आपल्याकडे आहेत.
अच्छा.
ज्यांना कोणाला मसाला बनवून पाहिजे असेल तुमच्या पद्धतीचा, ज्या लोकांना जो आवडतो त्या पद्धतीचा मसाला बनवून द्यायची आपल्याकडे कला आहे आणि आपण बनवून देतो.
हं.
आणि भरपूर माझ्याकडे गिराईक म्हणजे क कस्टमर आहेत की त्यांना आम्ही होम डिलिव्हरी पण देतो. मसाले बनवून पोचता पण करतो जाग्यावर. क्वालिटी एकदम चांगली क्वालिटी वापरून.
तुम्ही ऑनलाईन पण करता का?
हो, ऑनलाईन करतो. ऑनलाईन म्हणजे आम्ही कुरिअरनी पाठवतो काय, पण मसाल्याच्या ऑर्डर आमच्याकडे आहेत पुण्यापासून, नाशिकपासून, अशा लांब लांबच्या ऑर्डर आहेत. तर ते आम्ही फोन आला की त्यांना कुरिअर करायचं, सेंड करतो आम्ही.
कुरिअरमधनं सेंड करता. अच्छा, तर तुम्हाला व्हॉट्सअप आणि तुमचा नंबर दिला तर अ, तुम्ही त्याच्यावर कोणी ऑर्डर केली तर तुम्ही देऊ शकता.
हो हो हो
हे कोणते आहेत?
मालवणी मसाला,
मालवणी मसाला,
काश्मीरी पावडर
काश्मीरी पावडर,
म्हणजे असं पॅकिंग केलेले पण आहे.
आणि ही लवंगी मिरची स्पायसी तिखट एकदम पावडर.
स्पायसी तिखट पावडर. अच्छा, म्हणजे हे असं पॅकेटमध्ये तुम्ही पॅक करून सुद्धा देता.
हो हो
हो.
अच्छा, छान आहे. म्हणजे व्यवस्थित पॅक केलं आहे, म्हणजे कुठूनही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे तुमचं अ, हे आहे का,
आणि सुके खोबरे.
हां,
पॅम्पलेट आहे.
पॅम्पलेट आहे? सो हे तुम्हाला ऑर्डर करायची असेल ऑनलाईन कोणाला तर मग कोणत्या नंबरवर?
कोणी या नंबरवर, फर्स्ट नंबरवर ऑर्डर करू शकता तुम्ही.
अच्छा, या नंबरवर ऑर्डर करू शकतो. ठीक आहे. आणि बरेचसे म्हणजे मसाले इथे अ, आहेत जे जे तुमच्याकडे ते इथे अ, ह्याच्यावरनं समजेल. ओके, बरं केलं तुम्ही हे ऑनलाईन पण, म्हणजे घरपोच लोकांना पोचतील पण मसाले. छान आहे. सुकं खोबरं
हे खोबरं
हे कसं रुपये किलो आहे?
चारशे.
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो.
म्हणजे आता भाव वाढलेला आहे.
भाव वाढले.
गेल्या आठवड्यामध्ये कमी रेट होता, तीनशे वीस होता, पण आता वाढलं वाढलं आता ते नारळ पण खूप महाग झाले आहेत ना,
कमी जास्त होतो.
हम्म.
त्याच्यामुळे रेट वाढला. तर आता काय इलाज नाही, चारशे रुपयांनीच विकायला पाहिजे.
बरोबर आहे.
अच्छा,
ही स्वतः हाताने किसलेलं आहे.
हाताने खिसलेलं खोबरं.
हां, आणि हा म्हणजे असं भेसळ वगैरे असं काहीच प्रकार नाही.
नाही नाही. हां हां.
स्वतः किसलेलं आहे आणि गॅरंटेड नेहमी ताजा मिळतो. लागेल तसंच आम्ही किसतो, असं नाही की पाव किलो आता एकशे दहा रुपये आहे खोबऱ्याच्या हिशोबाने, पण अजून ह्याचा भाव वाढू शकतो किंवा कमी पण होऊ, असं काय, पण आपला फ्रेश आपण घरी बनवलेला, असा मार्केटचा माल नाही.
हा पाव किलो कसा असेल? बरोबर, कमी पण होऊ शकतो. बरोबर. नाही नाही.
हे मिक्स डाळीचे सांडगे आहेत, उडद, मूग, मटकी. हे म्हणजे गावावरून म्हणजे कराडवरून येतात.
अच्छा.
इथे देशस्थ सांडगे आणि क्वालिटी उच्च प्रतीची आहे, चांगली क्वालिटी आहे. एकदा लोकांनी घेऊन गेले की ते परत घ्यायला येतातच.
हम्म हम्म.
आणि एक ही लसूण खोबरा चटणी, ही लसूण खोबरा चटणीसुद्धा चांगल्या खोबऱ्याची, म्हणजे आपण जे विक्री करतो ते, कारण का खोबऱ्यामध्ये पण क्वालिटी येते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हलकं खोबरं वापरलं की ते स्वस्तवाली असतं.
बरोबर आहे.
बाजारात आता बहुतेक ठिकाणी स्वस्त विकतात, आपल्याकडे जरा महाग आहे पण क्वालिटी चांगली आहे.
हम्म. हां हां. पण क्वालिटी चांगली आहे.
आता हे आत्ता पस्तीस रुपयाने विकतो, पण आता हे उद्यापासून मी म्हणतो चाळीस रुपये करायला.
ही तरी पॅकेट कसं असेल हे? अच्छा, हां हां.
खोबरं झालं चारशे रुपये.
हो हो.
त्याची चटणी बनवून
आणि हे वेगळं दिसतंय ह्याच्यापेक्षा.
ते हे हलकं आहे, हे बाजारात विकलं जातं.
हां हां. बरोबर बरोबर.
ही चटणी हे बाजारात पंचवीस रुपयाला विकतात. जे आम्हाला म्हणजे कसं आहे, गिऱ्हाईक काय काय लोक बोलतात बाजूला पंचवीसला मी विकतो आणि तुम्ही पस्तीस का?
अच्छा. पण फरक कळतोय ना.
हां, तर ते
हा, जरा दोन्ही हातात धरून दाखवा, फरक समजतो. ही डार्क छान दिसते, ही थोडी लाईट आहे.
हां, हे चांगलं खोबरं वापरलेलं आहे, ह्याला हे हलकं खोबरं आहे.
चांगल्या कोपऱ्यात.
हे पेनचे पोहा पापड.
आणि ही मिरगुंड पोह्याची आणि तांदळाचे पापडसुद्धा छोट्या साईजमध्ये येतात, नाचणीचे येतात छोट्या साईजमध्ये हे नाचणीचे पापड आणि हे तांदळाचे पापड जे छोट्या, हे तळल्यावरती मोठे होणार.
हो हो. अच्छा, वा मस्त. अरे वा, छोट्या पण साईजमध्ये येतात. हा, ते फेण्यांसारखे होणार.
हां, मोठे होतात, असं काय नाही की लहान, मोठे होतात लोक.
हा. हां. हे कसं असेल हो पॅकेट?
हे काय चाळीस रुपये, हे नाही, हे पन्नास, हे चाळीस.
दोन्ही चाळीस. मस्त आहे, चाळीस रुपयाला बरं आहे.
हां,
कितीतरी होतील ते तळल्यावर.
भरपूर होतात ना, असा मोठा एखादं भांडं भरेल एवढं ते.
हो हो. हो हो.
आवळा लोणचं, कारलं लोणचं, गाजर लोणचं, लसणीचं लोणचं, करवंद लोणचं.
हां. हम्म. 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 हम्म.
हे चुंदा आहे किसलेला
आणि हे
हम्म.
कैरीचा.
कैरीचा चुंदा.
हे गोड लिंबू,
हम्म.
हे गोड आंबा, हे लिंबू मिक्स मिरची आणि लास्टवालं कैरीचं.
हम्म. हम्म. हां. हां. कैरीचं हे सगळी लोणची आहेत.
हे सगळी पॅकेट्स आहेत.
हां.
कोणाला बॉटल परवडत नाही, महाग वाटतं तर पॅकेट घेऊ शकतो.
आणि दुसरी गोष्ट, ते फर्स्ट फर्स्ट लाईनला
सेम क्वालिटी
अच्छा.
लावले ना
किलोचं पॅकेट आहे. जे आपली स्पेशलवाली क्वालिटी एक किलोच्या बॉटलमध्ये तीच क्वालिटी येणार अडीच किलोच्या पॅकमध्ये.
आंब्याचं लोणचं आहे,
हम्म.
चांगल्यातलं क्वालिटी अडीच अडीचशे रुपयाला अडीच किलो.
हां.
कोणाच्या घरी पूजा आहे काय त्याच्यासाठी लागतं.
त्याच्यामध्ये ते बाजूचं मिक्स आहे, त्याच्या
मिक्स आहे.
हे मिक्स लोणचं.
बाजूचं ते
हे गोड लिंबू, गोड आंबा.
हे गोड लोणचं आहे. गोड आंबा.
मसाल्यामध्ये ए टू झेड सगळ्या वस्तू
आपल्याकडे सर्व प्रकारच्या मिरच्या पण आहेत, जशी ही लवंगी मिरची तिखटवाली,
हम्म. हम्म.
मसाल्याला लागणार सगळ्या वस्तू आहेत.
ही काश्मीरी मिरची आणि ही बेडगी मिरची. हे मसाल्यांसाठी लागतं.
हम्म.
आता जरा ऑफ सीझन आहे म्हणून कमी आहेत, नाही तर गोण्या गोण्यांनी असतात. हळकुंड असतं. ही सेलमवाली आहे, भारीतली हळकुंड. ही काळी मिरी आणि आपल्याकडे लसूण वगैरे पण असतं
अच्छा. लसूण वगैरे पण आहेत.
आहे.
अच्छा. आणि मग हे सगळे कोकम सरबत वगैरे.
हो हो
अच्छा, म्हणजे हे सुद्धा सगळं तुमच्याकडे अ, सामान मिळतं आणि हे तुमच्याकडे बाजूलाच एक गोडाऊन आहे, म्हणजे सगळं सामग्री एकत्र मिळू शकतो पटकन, म्हणजे को- माल संपेल असं होणार नाही.
हो, आमचं दादर सावरकर मंडई मधलं हे दुकान, दुकान नंबर एकशे चौसष्ट एकशे पासष्ट आहे. तसंच आमचं मूळ आमचं मूळ म्हणजे आमच्या वडिलांचं आजोबाचं जे लालबागला चव्हाण ब्रदर्स म्हणून आहे ते आमचं मूळ दुकान आहे. तिथे आमचे धाकटे बंधू बसतात, तिथे आम्ही सर्व मसाले आमचे बनले जातात.
आणि तिथूनच इथे आम्ही सगळे मसाले कुटलेले, घरी बनवलेले मसालेच इथे मिळतात. बाहेरचा मसाला आम्ही कोणाचा ठेवत नाही आणि कोणाचा विकत नाही. स्वतः बनवलेलेच मसाले.
म्हणजे तुमची स्वतःची डंकी आहे आणि त्याच्यावरूनच तुम्ही अ, इथे हे करता, कुठून वगैरे मसाले आणता.
हां, डंकी आहे. हां हां म मसाले सगळे कुटलेलेच आहेत.
हम्म.
ए टू झेड जेवढे मसाले विक्रीला ठेवले ते सगळे कुटलेले आहेत आणि लोकांना आवडतील, लोकांना रुचतील, परवडतील ह्या हिशोबाने सगळे बनवून विक्रीला ठेवलेले आहेत.
बरोबर. आणि दिवाळीत तुमच्याकडे अ, चकलीचं पीठ वगैरे मिळतं का?
हो हो, चकलीचं पीठ असतं, चकलीचा मसाला असतो, अनारसा पीठ असतं, काय करंजीचं पण असतं.
अनारसाचं असतं का? ओके ओके. हां हां.
मम्मी, इथे तू बघितलंस बरेचसे मसाले आहेत, आपण इथे बघतोच आहोत. सो तुला इथे काय घ्यावंसं वाटतंय?
अगं मला काय घेऊ आणि काय नको असं झालंय. म्हणजे इतके मसाल्यांचे प्रकार आहेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मसाल्यांचे प्रकार इकडे आहेत. म्हणजे कुठेही जायची गरज नाही, ह्याच दुकानात चव्हाण ब्रदर्स म्हणून ह्याच दुकानात या आणि सर्व प्रकारचे मसाले घ्या इथे. इथे कोल्हापुरी मसाल्यापासून, सातारा मसाल्यापासून, चटण्यांपासून, मालवणी मसाल्यांपासून सर्व काही, आगरी कोळी सगळे मसाले इथे मिळतात.
आगरी कोळी.
म्हणजे डंकीवर कुटलेले वगैरे सगळ्या तऱ्हेचे मसाले मिळतात. घरगुती मसाले आहेत, प्लस इकडे लोणच्याचे प्रकार पण विविध तऱ्हेचे आहेत. म्हणजे मी आता तुम्हाला सांगू शकत नाही इतके प्रकार आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच नक्कीच. मसाल्यांचे पण तेवढेच प्रकार आहेत, परत पापडांचे पण तेवढेच प्रकार आहेत, फेण्यांचे आहेत, खीर बनवायची असेल तर त्याचे सुद्धा तुम्हाला शेवयांचे खूप प्रकार आहेत.
हॅलो.
मँगोपासून ते पायनॅपल पर्यंत एवढे सगळे प्रकार आहेत, पापडांचे प्रकार आहेत. परत तुम्हाला दिसतंय तिथे मखाने वगैरे सगळं आहे, किसमिस आहे सगळ्या प्रकारचं. आणि परत इथे जे आवळ्याचे आहेत प्रकार, आवळ्यामध्ये लो- पण खूप स्वीट कॅन्डी म्हणून पण आहे, बरेच प्रकार आहेत. जिरा गोळ्या आहेत, आवळ्याच्या गोळ्या आहेत, सगळं आहे. मुखवासमध्ये पण खूप प्रकार आहेत त्यांच्याकडे. मिरच्या पण खूप तऱ्हेच्या आहेत, हळद वगैरे पासून सर्व काही मिळतंय आणि लसूणच्या पाकळ्यापासून सगळं काही आहे. म्हणजे या दुकानात तुम्हाला अगदी सरबतापासून पण आहे. हे बघा, सगळी तऱ्हेची सरबतं पण आहे तिकडे आणि तळायचे पण सगळे जिन्नस आहेत, खूप आहेत, चटण्या आहेत प्र- वेगवेगळ्या प्रकारच्या. अगदी म्हणजे अं, ब- म्हणतात ना वडापाव चटणीपासून ते शेंगदाणा सोलापुरी चटणी, लसूण खोबरे चटणी, ह्या सग बऱ्याच प- चटण्यांचे प्रकार आहेत. तर काय घेऊ आणि काय नको असं झालेलं आहे. पापड पण किती छोटे छोटे आहेत यांच्याकडे. नाचणीचे पण अगदी पाणीपुरीच्या एवढे पण पापड असतात, ते सुद्धा यांच्याकडे आहेत. हे बरेच प्रकार आहे, रिझनेबल भावात आहे आणि ताजं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की या दुकानात या, तुम्हाला खरंच खूप आवडेल. तुम्ही या. मला तर आता काय घेऊ आणि काय नको आता मी घेणार आहे यांच्याकडे, खूपच छान आहे.
इकडे मसाले कुठपासून रेट्स चालू आहेत?
आमच्याकडे कमीत कमी मालवणी मसाला म्हणजे सहाशे रुपये किलो आणि स्पेशल मसाला आठशे रुपये किलो आहे. तसंच आगरी आठशे रुपये किलो आहे. कोळी मसाला नऊशे रुपये किलो आहे. मटन चिकन संडे मसाला हे नऊशे रुपये किलो आहे. कोल्हापुरी सातशे रुपये किलो आहे आणि सातारी आहे तो सहाशे रुपये किलो आहे. आणि गरम मसाला, गरम मसाल्यामध्ये हाय फाय क्वालिटी म्हणजे चांगली क्वालिटी आहे ती हजार रुपये किलो आहे, दुसरी सहाशे रुपये किलो आहे. परत तुम्हाला म्हणजे हळद पावडर ओरिजिनल चारशे रुपये किलो आहे. धने पावडर कुटलेली आहे सहाशे चारशे रुपये किलो आहे. आणि बाकी काय तुम्हाला लागणाऱ्या बऱ्याच वस्तू आहेत.
बऱ्याच वस्तू आहेत.
हां,
एवढा कुटलेला घरगुती मसाला म्हटलं त्याचे रेट एवढे असणारच ना, म्हणजे त्याच्यात काही भेसळ नाही आहे, काही नाही आहे. त्याच्यामुळे हे घरगुती कुटलेला मसाला म्हणून उलट कम रिझनेबल भावातच मिळतोय आणि ताजा मसाला म्हणजे तो वर्षभर पण राहू शकतो.
हो, रिजनेबल राहू, आम्ही वर्षाची गॅरंटी देतो.
बरोबर आहे. हो
आम्ही एक वर्षाची मसाले, स्पेशल जे मसाले आहेत म्हणजे मालवणी वगैरे, टेन्शन नाही.
हो हो म्हणजे गावाला जरी नेऊन ठेवला तरी टेन्शन नाही.
फक्त मसाले ठेवताना कुठे ठेवायचे? घरामध्ये.
ते हां, आणि ओला हात लागला नाही पाहिजे.
हां, नाही म्हणजे घरामध्ये जिथे थंड हवेची जागा कुठे आहे, किचनमध्ये ठेवला ना तर तिथे वाफ मारते गरम.
तिथे कोंदट वातावरण होतं.
हां, आणि काचेच्या भरणीत, प्लॅस्टिकच्या भरणीत मसाले ठेवू नये.
हम्म. हम्म.
काचेच्या भरणीत किंवा चिनी मातीच्या भरणीत मसाले ठेवले एक वर्षभर राहणारच.
हम्म. आरामात राहत.
राहणारच. सो अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.